भाग 3 मध्ये आपण पाहिले की अक्षरा लग्नाला तयार झाली. आता पुढे अक्षराच्या शब्दातच आपण पाहूया की तिच्या लग्नानंतरच्या आयुष्यात नेमकं काय झालं. तर अक्षरा सांगते, माझी लग्नाची तारीख काढली. मराठी चालीरीतीप्रमाणे खूप छान लग्न पार पडले. हौस पुरवण्यात माझ्या बाबांनी काहीच कमी पडू दिले नाही व अखेरीस लग्न छानपैकी पार पडले. माहेरचा निरोप घेताना सगळेजण दुःखी अंतःकरणाने रडू लागले. रडू थांबत नव्हते, पण मनाशीच म्हटले, मुलीच्या जीवनातील सर्वात वाईट क्षण म्हणजे माहेर सोडून सासरी जाणं. आता काहीही झाले तरी जावे लागणारच आणि मी निघाले. सासरी थाटामाटात स्वागत झाले. पण म्हणतात ना, नवीन नवरीचे 9 दिवस, तसं काही. आणि नंतर नंतर सासू खूप त्रास देऊ लागली, सारखा अपमान करू लागली. कितीही काम केले व नीट केले तरीही सासूचे बोलणे व टोमणे थांबत नव्हते. ऑफिस व घर सांभाळताना तारेवरची कसरत होऊ लागली. थोडीही मदत करत नव्हती, पण कोणासमोरही बोलण्याचा चान्स मात्र सोडत नव्हती. शेवटी एक दिवस तिने म्हटले, हेच शिकवले का तुझ्या आईबाबांनी? मग मात्र मी शांत बसले नाही. म्हटले, आजपर्यंत खूप सहन केलं, ते पण त्याच आईबाबांचे संस्कार होते म्हणून, नाहीतर आजपर्यंत मी शांत बसलीच नसते आणि एवढं सगळं सहनही केलं नसतं. इथून पुढे माझ्या आईबाबांचा उल्लेख झालेला मी सहन करणार नाही. आणि खूप रडू आले. आठवणी दाटून आल्या. बेडरूममध्ये गेले आणि खूप रडू लागले. माहेरचे आठवणी किती गोड आहेत ना, माहेरची माणसंही किती गोड आहेत. मुलीच्या नशिबात सासर आहे. 25 वर्ष जिथे राहिले ते सोडून दुसरं घर आपलंसं करावं लागतं. माझे बाबा, आई आणि ती आठवणीत गेली, हरवून गेली. तेवढ्यात तिचा पती तेथे आला. आपल्या प्रिय बायकोचा हात हातात घेऊन तो म्हणाला, मला एकदा तुझे बूट घालून चालायचे. ती म्हणाली, नको रे, सोपं नाही ते. तू तुझे कष्ट झेलतोच आहेस ना. आता आपला प्रवास सुखात चालू आहे ना, चालू दे. बूट घालणे म्हणजेच तिच्या जागी उभे राहून तिचे कष्ट पाहणे. तर अक्षरा म्हणते, तू घालू नकोस, पण त्याचा हट्ट म्हणून तिच्या बुटामधला त्याचा प्रवास सुरू झाला. हिरवळीवर चालता चालता अचानक खडे टोचू लागले. करिअरसाठीचा विरोध, नोकरीची वणवण, लग्न ठरल्यावरची द्विधा मनस्थिती, माहेर सुटल्याचं दुःख, आयुष्याचा संघर्ष पायाला जाणवू लागला. गरोदरपणातील अस्वस्थता, बाळंतविणा आणि नंतर तो गोंडस स्पर्श, रात्रीची जागरणं, नोकरीतील ओढाताण, तरीही तिने नेहमी त्याच्यासाठी सुंदर दिसण्याचा केलेला प्रयत्न.
त्याच्यासाठी वेळ काढायची धडपड, कधी टोमणे, कधी कौतुक, जबाबदाऱ्यांचे ओझे जाणवत होते. थोडं थोडं केवळ तिचं बूट घालून सुद्धा काही अव्यक्त सल देखील आता टोचत होती पायाला. कधी चटके देखील बसले. त्याने झटकन बूट काढले आणि म्हणाला, कसं चाललीस एवढं? ती हसली आणि म्हणाली, तुझ्यासाठी, आपल्या लेकरासाठी आणि आपल्या संसारासाठी. एवढं बोलून तिचे डोळे भरून आले. स्त्री ही आयुष्यात सहन करते म्हणून तिला कमजोर समजू नका, तर ती सहन करते ते यासाठी कारण तिच्यावर झालेल्या संस्कारांमुळे, तिच्या पतीसाठी आणि तिच्या संसारासाठी. महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक पुरुषाने आयुष्यात एकदा तरी आपल्या पत्नीचा बूट घालून पाहावा आणि बूट घातल्यावर सुद्धा काही टोचते का, काही सलते का ते नक्की बघा.